चांगलं आहे का त्यांचं?
होय, काम चांगलं आहे त्यांचं. होय, आजच चर्चा झाली. आज आम्ही तिथं बायका बसून विचार केलाय सगळ्या.
मग बायका काय करतील ह्या गल्लीतल्या मंगळवेढ्यातल्या?
नाही नाही, देते त्यांना मत, आहे त्यांना मत.
ते आज 5 वर्ष झाले माळे वहिनी आमच्या गल्लीत सुद्धा बघायला आली नाही. आम्हाला खूप खूप आनंद होतो तेजस्वी वहिनी उभारल्यापासून आम्हाला.
काम चांगलं मतदान होईल का त्यांना?
नंबर होईल. हो, होईल की.
आमचं नाव लहू मोडे.
निवडणुकीला मतदान होईल का मंगळवेढ्यातून त्यांना?
हा, एक नंबर होत आहे.
मतदान चांगलंच होणार आहे आणि त्यांचा विजय होणार आहे, ही शारदा जावळे यांची बोलणे.
त्यासाठी त्यांनी म्हणजे असं सुशिक्षित आहेत किंवा ते करण्यासारखे आहेत, योग्यच आहेत त्या.
महिला
म्हणून ते सक्षम आहेत, म्हणजे ते चांगलं नेतृत्व करू शकतील. निर्णय घेण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे.
नमस्कार, मी रोहिदास, AR news आणि महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शक हो, सध्या आपण आहोत संतांची भूमी म्हणून ओळखले जाणारे मंगळवेढा, या मंगळवेढ्याच्या पावन नगरीत आपण आहोत. तर या सध्या आपण पाहतोय की गेले 9 वर्ष झालं प्रतिष्ठित असलेल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका नुकत्याच जाहीर झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं नगर परिषदेची निवडणूक सध्या लागलेली आहे. त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी येथील जनतेचा कौल एकंदरीत या ठिकाणी कोणकोणते उमेदवार असणार आहेत याची चाचपणी करण्यासाठी किंवा हे जाणून घेण्यासाठी आपण याला आलेलो आहोत. तर 10 नोव्हेंबरपासून या ठिकाणी अर्ज भरणीला नुकतीच सुरुवात झालेली आहे. तर त्यानंतर 17 तारीख ही अंतिम तारीख आहे आणि 18 तारखेला अर्ज माघार घेण्याची तारीख आहे. अशा पद्धतीने 2 तारखेला या ठिकाणी या स्वराज्य संस्थेच्या नगर परिषदेच्या निवडणुकीचे मतदान होणार आहे. त्यानंतर 3 तारखेला निकाल जाहीर होणार आहे. परंतु तत्पूर्वी या ठिकाणी काय चर्चा आहे, या निवडणुकी रणधुमाळी कशा पद्धतीने आहे याचा आढावा घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी मंगळवेढा नगर परिषदेमधून नगराध्यक्ष पदासाठी देखील चुरस असताना दिसत आहे आपल्याला. या ठिकाणी एकीकडे तेजस्विनी कदम यांची चर्चा आहे, त्याचबरोबर सुप्रिया जगताप या नावाची चर्चा देखील आहे. काही इतरही उमेदवार आहेत, ते नेमकं कोण असणार आहे, चित्र काय असणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर पाहूया काय चित्र आहे ते. चला दर्शको, तर जाणून घेऊया. या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक बसले आहेत, त्यांची संवाद साधूया. मामा नमस्ते.
नमस्ते.
काय म्हणताय?
कशाबद्दल?
निवांत बसलाय?
हा, निवांत आहे.
होय, निवडणुकीला सुरुवात झाली आहे नगर परिषदेला.
होय.
मतदान आहे का आपलं?
आहे.
आहे ना. काय वातावरण, काय चर्चा आहे?
अजून तर काय नाही तसं.
अजून काय नाही का? उमेदवार स्पष्ट नाही नाही?
उमेदवार स्पष्ट झाल्यावर काय असेल ते होईल.
बर बर, पण एकंदरीत काय वाटतंय नगर परिषदेचं वातावरण काय, कसं आहे, समाज काय, रस्ते, लाईट, पाणी व्यवस्था सगळं आहे का?
तेवढं आपण लई चौकशी करत नाही, त्या मापातच नाही.
होय.
ते फिक्स झाल्यानंतरच त्याचा काय निर्णय होईल.
अजून कोण चर्चेत आहे असं वाटतंय तुम्हाला?
7-8 जण नावं सांगते त्यामुळे.
प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम मॅडम नगराध्यक्ष पदासाठी उभारणार आहेत. मंगळवेढ्यातून त्यांना मतदान कसं होईल?
चांगलं होईल.
चांगलं होईल का?
होय.
आता महिलांमध्ये काय चर्चा आहे रोज तुम्ही?
त्यांची चर्चा पहिल्यापासून आहे, चांगलीच आहे ते.
होईल का पण त्यांना मतदान?
हो, होते.
का कशामुळे त्यांना मतदान होईल?
त्यांचं ही चांगलं आहे.
काम चांगलं आहे का?
हा, चांगलं शाळेत सांभाळलं त्याने, शाळेत सगळ्या चांगल्याच आहेत. मग मतदान होत आहे त्यांना.
होईल का मतदान त्यांना?
तुम्ही नक्की बघा.
नक्की. सौ तेजस्विनी कदम मॅडम नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीला उभा राहणार आहे, त्यांना मंगळवेढ्यातून मतदान कसं होईल?
हम्म. हा हा. हाय आपण पाठीशी, चांगलं होतंय, होतंय चांगलं.
मतदान होईल का मतदान?
हा, होतंय होतंय.
निवडून येतील का?
होती ती आलते मॅडम, बोलले मी मॅडम संग. हा हा.
प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम मॅडम नगराध्यक्ष पदासाठी मंगळवेढ्यामधून उभा राहत आहेत, त्यांना मंगळवेढ्यातून मतदान होईल का आणि कशा पद्धतीने होईल?
होय, चांगल्या पद्धतीने होईल.
कशामुळे त्यांना चांगल्या पद्धतीने मतदान होईल?
त्यांचं म्हणजे काम आहे, सामाजिक कार्य चांगलं आहे त्यांचं.
एक महिला म्हणून सक्षम आहेत का?
हो.
एक महिला नेतृत्व म्हणून सक्षम आहेत का मॅडम?
आहेत आहेत.
स्वतः निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे का?
होय.
मंगळवेढेकर काय करतील सर्वसामान्य मंगळवेढेकर
त्यांना मतदान करतील चांगल्या पद्धतीने.
अध्यक्ष पदासाठी त्यांना मंगळवेढ्यातून मतदान कसं होईल?
हां. फुल लीडनं चालतील.
कशामुळे फुडलील चालेल त्यांना?
कारण आता तरुण आहेत ना ते, काम करण्याची त्यांची हे आहे.
चांगलं मतदान होईल का नगराध्यक्ष पदासाठी?
होय होय होय. चांगलं मतदान होईल.
नगराध्यक्ष पदासाठी मोठी चुरस लागलेली आहे आणि त्याच्यामध्ये सद्य परिस्थितीला प्राध्यापक सौ तेजस्विनी कदम या सुद्धा उभारणार आहेत. तुम्हाला काय वाटतंय एकंदरीत परिस्थिती त्यांच्यासाठी मंगळवेढ्यातून नगराध्यक्ष पदासाठी काय होईल?
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला वंदन करून सांगते, आज 5 वर्ष झाले माळे वहिनी आमच्या गल्लीत सुद्धा बघायला आली नाही. आम्हाला खूप खूप आनंद होतो तेजस्वी वहिनी उभारल्यापासून. आम्हाला सगळ्याच गल्लीत, 3 गल्लीत तर आनंद होतोय. जावळे गल्ली आणि मुलां गल्ली आणि ढग्या गल्ली ह्यात आनंद होतोय आम्हाला. त्यांनी येणार आहे ती म्हणल्यावर त्यांनी त्यांच्या संस्था आहेत, त्यांचं सगळं आहे, त्यांनी गरिबांना मान सन्मान देते तीच आम्हाला खूप खूप त्यांची शुभेच्छा आहे आमचं. त्यांनी ला सगळे आम्ही भरभरून मत देणार आहे.
मंगळवेढा
मंगळवेढ्यात जावळे गल्ली, मुडे गल्ली, मुलां गल्ली आणि ढगे गल्ली ही मतदान चांगलंच होणार आहे आणि त्यांचा विजय होणार आहे.
मतदान चांगलं होईल का?
ही शारदा जावळे यांची बोलण्याची जवान आहे.
काय सांगाल, कशी परिस्थिती राहील प्राध्यापक तेजस्विनी कदम यांच्यासाठी नगराध्यक्ष पदाला उभारणार आहेत,
हां हां, त्यांना जास्त. हो, त्या योग्यच आहेत. त्यासाठी त्यांनी म्हणजे असं सुशिक्षित आहेत किंवा ते करण्यासारखे आहेत, योग्यच आहेत त्या.
मतदान होईल का त्यांना?
होईल की, हां, होणार.
हां.
त्यांना मंगळवेढ्यातून कशा पद्धतीने मतदान होईल?
होईल, चांगल्या पद्धतीने होईल. सहकार्य करतील सगळे लोक.
मतदान होईल का मंगळवेढ्यातून चांगल्या पद्धतीने?
हो, होईल की. हो, चांगल्या पद्धतीने होईल.
त्याच्या नगराध्यक्ष पदासाठी प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम मॅडम नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीला उभा राहणार आहेत, मंगळवेढ्यातून त्यांना मतदान होईल का?
हां. होईल होईल.
काम चांगलं आहे का त्यांचं?
होय, काम चांगलं आहे त्यांचं.
आता तुम्ही खूप निवडणुका बघितलेत, नेते बघितलेत, पण तुम्हाला काय वाटतं मॅडम विषयी?
बघितलं. नाही, सगळं चांगलं वाटतंय आम्हाला, त्याची काही अडचण नाही आम्हाला.
मतदान होईल का त्यांना?
होय, आजच चर्चा झाली. आज आम्ही तिथं बायका बसून विचार केलाय सगळ्या.
मग बायका काय करतील ह्या गल्लीतल्या मंगळवेढ्यातल्या?
नाही नाही, देते त्यांना मत, आहे त्यांना मत.